नमस्कार, मी Shrikant kadam. सदर व्हिडिओमध्ये आपण फ्युचर आणि ऑप्शन ट्रेडिंगमध्ये स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून त्याला ग्राह्य धरून 30% TDS tax येणार आहे अशी एक न्यूज येते. ओके, त्याचबरोबर 1000 कोटीच्या वरती ज्यांचा F&O मध्ये टर्न ओव्हर होतोय अशांवरती सुद्धा STT हा टॅक्स वाढवून येणार आहे अशी एक न्यूज येते. ओके, तर या न्यूजमध्ये सत्य काय आहे, असत्य काय आहे, आलं तर काय होईल, नाही आलं तर काय होईल, याला पर्याय काय येऊ शकतात, याच्यावरती आपण मुद्देसूद सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. फक्त व्यवस्थित तुम्ही लक्ष द्या, व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतो. चला पाहूया. आता आपण टॅक्स बद्दल बोलतोय तर सर्वप्रथम लक्षात घ्या की शेअर मार्केटमध्ये टॅक्स लागतो कसा, किंवा शेअर मार्केटमध्ये आपण ज्यावेळेला ट्रेड करतो, इन्व्हेस्टमेंट करतो तर तो टॅक्स लागतो कसा, याला आपल्याला थोडंसं बेसिकली समजून घेणं गरजेचं. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुम्ही intraday मध्ये ट्रेड करताय, फ्युचरमध्ये ट्रेड करताय, ऑप्शनमध्ये ट्रेड करताय, हा जो काही ट्रेड असतो या ट्रेडला एक व्यवसाय म्हणून ग्राह्य धरलं जातं. ओके, काय धरलं जातं? व्यवसाय. ज्यावेळेला तुम्ही intraday करताय म्हणजे तुम्ही व्यवसाय करताय, तुम्ही फ्युचर ऑप्शन मध्ये ट्रेड करताय म्हणजे तुम्ही व्यवसाय करताय, तर व्यवसायाला जो टॅक्स लागतो तो तुम्हाला या ठिकाणी टॅक्स लागतो. ओके, त्याच्यानंतर स्पेशल दोन टॅक्स असतात, ते शॉर्ट टर्म गेनसाठी असतात आणि लॉंग टर्म गेनसाठी असतात. तर आता हे टॅक्स आहेत काय व्यवस्थितरित्या मी तुम्हाला समजवतो, म्हणजे करंटली हे टॅक्स किती, कोणत्या इन्कमला कशा प्रकारे लागतात ते व्यवस्थित सांगतो, फक्त व्यवस्थित तुम्ही आता लक्ष द्या. ओके, सर्वप्रथम आपण intraday मधले आणि फ्युचर ऑप्शनचे जे टॅक्सेस आहेत आता करंटली ते काय आहेत ते समजून घ्या. पहिली गोष्ट लक्षात ठेवा की 3 लाखाच्या खाली जर तुमचं इन्कम होत असेल, ओके, intraday किंवा फ्युचर ऑप्शन मध्ये 3 लाखाच्या खाली जर तुमचं इन्कम होत असेल तर त्याला तुम्हाला टॅक्सच लागत. ओके, 3 लाख ते 6 लाखापर्यंत तुम्हाला 5% टॅक्स होतो. ओके, त्याच्यानंतर 6 लाख ते 9 लाखापर्यंत तुम्हाला 10% टॅक्स लागतो. त्याच्यानंतर 9 लाख ते 12 लाखापर्यंत जर तुमचं इन्कम होत असेल तर त्याला 15% टॅक्स लागतो. ओके, 12 लाख ते 15 लाखापर्यंत तुमचं जर इन्कम होत असेल तर त्याला 20% टॅक्स लागतो. आणि 15 लाखाच्या वरती जो काही प्रॉफिट होईल तुमचा त्याच्यावरती तुम्हाला 30% टॅक्स लागतो. ओके, किती लागतो? 30% टॅक्स लागतो. हा झाला करंट टॅक्स स्लॅब. ओके, आता दुसरी गोष्ट, ज्या वेळेला शॉर्ट टर्म गेन करता, शॉर्ट टर्म गेन म्हणजे काय झालं की एखादा स्टॉक फ्युचर ऑप्शन वगैरे सोडून तुम्ही इक्विटीमध्ये ट्रेड करता आणि एखादा स्टॉक तुम्ही delivery मध्ये पिक करता. delivery मध्ये पिक केल्याच्या नंतर तुमच्या डिमॅट अकाउंटला शेअर्स आल्याच्या नंतर तुम्ही तो विकता एक वर्षाच्या आधी कधी, तर त्याला शॉर्ट टर्म गेन टॅक्स लागतो. हा शॉर्ट टर्म गेन टॅक्स जो आहे हा टॅक्स तुम्हाला 15% लागतो. ओके, आणि लॉंग टर्म गेन टॅक्स जो आहे तो एखादा शेअर तुम्ही बाय केला आणि एक वर्षाच्या नंतर विकता तर त्याच्यावरती जो काय प्रॉफिट येतो त्याला लॉंग टर्म गेन टॅक्स लागतो. ओके, हा आहे आत्ताचा करंटली टॅक्स स्लॅब. ओके, हा समजला. त्याच्यानंतर आपल्याला पुढचे मुद्दे व्यवस्थितरित्या समजतील. आता आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की हा जो 30% TDS लावणार बोलतायत, ओके, म्हणजे तो कधी लावणार आहे तर तो बजेटमध्ये तो विषय मांडणार आहेत असं बोलतायत. अजूनही लावणार याच्यावरती शिक्कामार्फत झालेली नाही. ओके, ते बजेटमध्ये तसं प्रपोजल येणार आहे, म्हणजे प्रपोजल आल्याच्या नंतर मग ते डिक्लेअर होईल की लागणार की नाही लागणार. ओके, तर F&O वरती ते काय बोलतायत की 30% TDS लागणार. ओके, 30% TDS लावण्यामागचं त्यांचं कारण काय आहे तर तेही समोर येत आहे. ते बोलतात की हा जर तुम्ही मेसेज पाहिला, हा मेसेज पाहिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की हा मेसेज जो येतो हा तुम्हाला सेबी कडून ब्रोकर थ्रू मेसेज येतो. ओके, याच्यात काय सांगितलेलं आहे की F&O मध्ये मॅक्झिमम लोक लॉसच करतायत. ओके, तर त्याच्यावरती त्यांना कंट्रोल करायचं. काय बोलतायत, त्याच्यावरती त्यांना कंट्रोल करायचं आहे असं बोलतायत. ओके, तर त्याच्यासाठी ते बोलतायत की हा टॅक्स लावल्याच्या नंतर ते कंट्रोलमध्ये येईल की जास्त टॅक्स लागायला लागला तर हे छोटे इन्व्हेस्टर आहेत ते एवढे ऍक्टिव्ह होणार नाहीत किंवा एवढे अग्रेसिव्हली मोठे मोठे ट्रेड घेणार नाहीत, असा एक त्यांचा प्राथमिक अंदाज आहे. ओके, दुसरी गोष्ट लक्षात घ्या की ते बोलतात की याला स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून ग्राह्य धरायचं. ओके, स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून ग्राह्य धरायचं. स्पेक्युलेटिव्ह इन्कम ग्राह्य धरलं तर उदाहरणार्थ जसं तुम्ही ड्रीम 11 रमी झाला, ओके, किंवा बाकीचे जे सट्टा प्रकार आहेत, ओके, याच्यावरती जो टॅक्स येतो तो स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणूनच जवळजवळ टॅक्स येतो असं पकडा. त्याच्यावरती जो टॅक्स येणार असतो तो 30% टॅक्स असतो. तसंच हे बोलतायत की ह्या F&O वरती सुद्धा ते स्पेक्युलेटिव्ह इन्कम टॅक्स म्हणून त्याला ग्राह्य धरून आणायचा असा ते विचार करत आहेत. अजूनही त्यांनी अंमलात आणलेलं नाही किंवा अंमलात आणणारच असं नाही. ही एक गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, हे दोन पॉईंट त्यांच्याकडून येत आहेत की ह्या दोन पॉईंटच्या बेसिसवरती ते बोलतायत की टॅक्स वाढवायचा असा प्लॅनिंग चालू आहे. ओके, आता याच्यानंतर या गोष्टी अप्लाय केल्या, समजा हे टॅक्सेस आले, समजा STT आला किंवा तुमचा हा TDS आला 30%, हा जर अप्लाय केला काय होईल किंवा अप्लाय नाही केला तर काय होईल किंवा अप्लाय का करू शकत नाहीत, याच्यावरती आपण सविस्तररित्या आता चर्चा करूया. चला पाहूया ते. तर हा TDS झाला किंवा STT झाला, हा अंमलात येऊ शकत नाही, तर का येऊ शकत नाही याच्यावरती आपण थोडीशी नजर टाकूया. ओके, पहिली गोष्ट लक्षात ठेवा की आतापर्यंत जर पहिलं पाहिलं तर निफ्टीमध्ये ट्रेडिंग व्हायची आणि सेन्सेक्समध्ये ट्रेडिंग व्हायची, बँक निफ्टीमध्ये ट्रेडिंग व्हायची. पण रिसेंटली जर पाहिलं तर बरेच इंडेक्समध्ये ट्रेडिंग व्हायला सुरुवात झालेली. ओके, तर बरेच इंडेक्समध्ये ट्रेडिंग सुरुवात पण झालेली आहे, त्याचबरोबर बऱ्याच इंडेक्सच्या वेगवेगळ्या एक्सपायरी ठेवलेल्या आहेत. तर हे ठेवण्यामागचं कारण काय आहे की लोकांनी जास्तीत जास्त मार्केटमध्ये ऍक्टिव्ह व्हावं. ओके, कारण एका साईडला बोलतायत की इथे मोठ्या प्रमाणावरती F&O मध्ये लॉस होतोय म्हणून त्याच्यावरती आम्ही टॅक्सेस वाढवतोय, मग ते टॅक्सेस वाढवल्यामुळे लोक कमी ट्रेड टाकतील. ओके, आणि दुसऱ्या बाजूला जर पाहिलं तर यांनी वेगवेगळे इंडेक्स बनवलेत, वेगवेगळ्या एक्सपायरी बनवलेत. कशासाठी बनवलेत की लोक जास्तीत जास्त ऍक्टिव्ह व्हावे. ओके, जर यांचा गोल असा आहे की लोक जास्तीत जास्त ऍक्टिव्ह व्हावी, हा पण गोल आहे, आणि एका साईडनं असं बोलतायत, तर मला वाटतंय की पहिल्यांदा ते जास्तीत जास्त फोकस हाच करणार की लोक मार्केटमध्ये जास्तीत जास्तच ऍक्टिव्ह राहिली पाहिजे. ओके, त्याच्यामुळे ह्या गोष्टी येतील याची शक्यता कमी आहे. हा पहिला पॉईंट. ओके, दुसरा पॉईंट असा आहे की F&O मध्ये जो काय व्हॉल्यूम तयार होतो ना, तो इक्विटीमध्ये व्हॉल्यूम तयार होतो. ओके, सर्वात जास्त जो व्हॉल्यूम दिसतोय मार्केटमध्ये तो F&Oचाच व्हॉल्यूम आहे. ही एक गोष्ट त्याला लागू पडते. तिसरी गोष्ट, व्हॉल्यूम वाढल्यामुळे काय होतं की मार्केटमध्ये चढाव उतार आहे. ओके, चढाव उतार आले, जर स्टॉक वरती पळाले खाली पडले, मार्केट वरती चढलं खाली पडलं, तर थोडंसं पैशाचं देवाणघेवाण होणार आहे, म्हणजे याचा पैसा त्याच्याकडे, त्याचा पैसा याच्याकडे होणार आहे. ओके, कारण पैसा खेळता राहणार आहे. कोणतीही इकॉनॉमी ग्रोथ करायची असेल तर तो पैसा खेळता राहणं गरजेचं असतो. एकाचा पैसा दुसऱ्याकडे गेला, दुसऱ्याचा पैसा तिसऱ्याकडे गेला, तर तो एकमेकाच्या नीड फुलफिल करण्यात त्याची पर्चेसिंग पॉवर पण वाढवतो. पर्चेसिंग पॉवर वाढवली इकॉनॉमी ग्रोथ होते. ओके, ही खूप मोठी अशी सांगड आहे. ओके, मी तुम्हाला हे शॉर्टकटमध्ये सांगतो. तर हा एक पॉइंट आहे, त्याच्यामुळे या काही गोष्टी येतील याची शक्यता कमी दिसत आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची आहे की हे स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून ग्राह्य धरायचं बोलताय. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, स्पेक्युलेटिव्ह इन्कम म्हणून ग्राह्य धरलं तर एक मोठा प्रॉब्लेम आहे. पहिलाच मार्केटवरती ठप्पा लावलेला आहे. ओके, की हा सट्टा आहे. जर स्पेक्युलेटिव्ह हा शब्द आणला तर हा सट्टाच आहे असं होईल. ओके, म्हणजे लोकांची जो विश्वास आहे मार्केटवरचा, एकदा का सट्टा म्हणून त्याला जर मान्यता प्राप्त झाली तर लोक कशाला वळतील त्याच्याकडे. ओके, त्यामुळे स्पेक्युलेटिव्ह इन्कम टॅक्स म्हणून त्याला आणणं थोडंसं अवघडच वाटतं. ओके, तर हे मुद्दे आहेत की न येण्याचे, म्हणजे हा TDS झाला 30% किंवा STT झाला जो हेवी ट्रेडवरती होत वाढवणार असं बोलतायत, तर हे न येण्याची ही कारणं आहेत. ओके, आता ही न येण्याची कारणं पाहिली, तशीच अजून पुढच्या मुद्द्यात आपण दुसरी कारणं पाहूया. आता न येण्याची कारणं पाहिली, तशीच जर या गोष्टी अंमलात आल्या तर काय होईल. ओके, कारण अजूनही त्याच्यावरती शिक्कामार्फत झाला नाही, येईल की नाही हे ठाम कोणी सांगू शकत नाही. इथे एक आपण अंदाज बांधतोय. जर हे अंमलात आलं तर काय होईल याच्यावरती आपल्याला थोडंसं चर्चा करणं गरजेचं आहे. तर सर्वात पहिली गोष्ट लक्षात ठेवा, जर हे एवढे मोठे हेवी टॅक्स आणले, ओके, एवढ्या मोठ्या प्रमाणावरती टॅक्स आणले तर काय होणार आहे की रिटेल कस्टमर जो आहे तो मार्केटपासून लांब जाणार. लांब जाणार म्हणजे कुठे बाहेर नाही निघून जाणार, तो ट्रेड करणार, पण तो कुठे करेल, डब्बा ट्रेड करेल. ओके, जर या गोष्टी अप्लाय केल्या किंवा अंमलात आणल्या तर रिटेल कस्टमर डब्बा ट्रेडिंगकडे वळणार. आता बऱ्याच लोकांना डब्बा ट्रेडिंग काय असते ही माहित नाही, तर डब्बा ट्रेडिंग ही अनलिगली एक पद्धत आहे ट्रेडिंग करण्याची. ओके, म्हणजे मार्केटच्या बाहेर ही ट्रेड केली जाते, पण मार्केटच्या स्टॉकवरतीच केली जाते. त्याच्यावरती एकदा सविस्तर व्हिडिओ बनवेन मी डब्बा ट्रेडिंग वरती, काय एक्झॅक्टली असतो डब्बा ट्रेडिंग. ओके, तर या डब्बा ट्रेडिंगला प्रोत्साहन मिळेल, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये ट्रेडर्स कमी होतील, जे रिटेल कस्टमर आहेत ते मोठ्या प्रमाणावरती कमी होणार आहेत. दुसरी गोष्ट, मार्केटवरती याचा डायरेक्ट निगेटिव्ह प्रभाव दिसणार आहे. जर तिथे ट्रेडर्सच नाहीत, लोक ऍक्टिव्हच नाहीत, मार्केटमध्ये व्हॉल्यूमच नाही, तर साहजिक आहे मार्केटवरती याचा निगेटिव्ह प्रभाव पडणार आहे. ओके, आता हे झालं की अप्लाय केलं तर काय होईल, नाही अप्लाय केलं तर काय होईल आणि याला पर्याय काय निघू शकतो. ओके, याला पर्याय काय निघू शकतो, कारण गव्हर्नमेंट जरी बोलत असेल किंवा सेबी बोलत असेल की आम्हाला कस्टमरचा लॉस रोखायचा आहे किंवा कस्टमरला मोठे हेवी लॉस होत आहेत त्याला कुठेतरी हे करायचं आहे, कंट्रोल करायचं आहे, पण मला तर वैयक्तिक असं वाटतं की याच्या पाठी गव्हर्नमेंट त्यांचा इन्कम सोर्स शोधण्याच्या पाठी आहे. ओके, जर मार्केटकडून मोठ्या प्रमाणावरती टॅक्स भेटायला लागला तर गव्हर्नमेंटकडे मोठ्या प्रमाणावरती पैसा जाणार आहे. ओके, त्याच्यासाठी हे टॅक्सची खटापिटा चाललेला आहे असं माझा एक वैयक्तिक अंदाज आहे. ओके, आता जर ह्या गोष्टी जर आल्या किंवा नाही आल्या तर याला पर्याय काय येऊ शकतो याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करूया. चला पाहूया. आता याला पहिला पर्याय काय निघणार आहे, तर लक्षात घ्या की जो TDS लावतोय तो TDS लावताना स्पेक्युलेटिव्ह हा शब्द वापरला जातोय. स्पेक्युलेटिव्ह हा जर शब्द वापरला तर 30% टॅक्स आला. ओके, 30% टॅक्स त्यांना जर आणायचा नसेल, त्याच्यापेक्षा जर कमी आणायचा असेल तर ते काय करतील, स्पेक्युलेटिव्ह शब्द वापरतील पण त्याची थोडासा कॉलम वेगळा बनवतील किंवा वेगळ्या पद्धतीनं त्याला अप्लाय करतील, असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जे पे आउट येतो. ओके, काय होतं, पे आउट येतो, पे आउट करतात म्हणजे एखादा कस्टमरनं जर प्रॉफिट गेन केलं आणि प्रॉफिट गेन करताना जो पे आउट घेतात त्या पे आउट वरती थोडासा काहीतरी STT लावतील किंवा TDS लावतील, 1% अर्धा टक्का असं काहीतरी वाढवण्याचा प्रयत्न करतील, असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यानंतर एक तिसरा पर्याय त्याला येईल, जसं की आपला लॉंग टर्म गेनसाठी एक स्पेशल टॅक्स आहे, शॉर्ट टर्म गेनसाठी एक स्पेशल टॅक्स आहे, तसा F&O ट्रेडसाठी एक स्पेशल टॅक्स येऊ शकतो. काय होऊ शकतो, F&O ट्रेडसाठी एक स्पेशल टॅक्स येऊ शकतो, असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे. ओके, चौथी गोष्ट लक्षात ठेवा की ते बोलतायत की 1000 कोटीचा टर्नओव्हर झाला तर त्याच्यावर STT आम्ही वाढवणार, हे करणार ते करणार. ठीक आहे, वाढवतील, पण तो मोठ्या प्रमाणावरती वाढवणार नाहीत, कारण 1000 कोटीचा टर्नओव्हर करणारा मोठाच कस्टमर असणार आहे. ओके, आणि असाही त्यांना तो टॅक्सचा एवढा काही फरक पडत नाही, लक्षात घ्या. तर त्याच्यावरती सुद्धा STT आणला तरी खूप कमी प्रमाणात STT वाढवतील असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे, ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. ओके, तर सदर व्हिडिओमध्ये मी व्यवस्थितरित्या तुम्हाला जर TDS आला तर त्याचे ॲडव्हान्स काय आहेत, डिसएडव्हान्स काय आहेत आणि त्याला पर्याय काय आहेत हे सर्व सांगत. हा एक अंदाज आहे, अजूनही तो आलेला नाही किंवा येणारच आहे याचाही कन्फर्म नाही, फक्त एक अंदाज आहे. आणि या न्यूजमध्ये बऱ्याच गोष्टी अशा त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा चालू आहे. ओके, आता तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये टाका. त्याच्यावरती अजून काय निघालं बाहेर आउटपुट तर त्याच्यावरती परत एक व्हिडिओ आपल्याला बनवता येईल. तर तुम्हाला जी काही प्रतिक्रिया वाटते याच्यावरती, या टॅक्सवरती, ती तुम्ही मांडणं गरजेचे आहे, तुम्ही बोलणं गरजेचे आहे असं एक मला वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला दुसऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच तुम्ही प्रयत्न कराल अशी एक मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.